नमस्कार रेडिओ एम पी एस सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पावड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी मध्ये रत्नमाला सूर्यवंशी तुमचे सर्वांचे स्वागत करते विद्यार्थी मित्रांनो आज आपण व्यक्तिविशेष सत्रांतर्गत सरोजिनी नायडू यांच्या जीवन कार्याविषयी थोडक्यात जाणून घेऊया सरोजिनी नायडू यांचा जन्म तेरा फेब्रुवारी अठराशे एकोणऐंशी साली झाला भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक थोर कार्यकर्त्या प्रभावी वक्त्या व कवयित्री त्यांचा जन्म हैदराबाद येथे सदन कुटुंबात झाला त्यांचे पूर्वाश्रमीचे नाव सरोजनी अघोरनाथ चट्टोपाध्याय असे होते अघोरनाथांचे मूळ घराने पूर्व बंगालमधील व गाव ब्रह्मनगर अघोरनाथ अठराशे अठ्याहत्तर मध्ये हैदराबादला शैक्षणिक संस्था स्थापन करण्याच्या उद्देशाने आले आणि पुढे निजाम महाविद्यालयाचे प्राचार्य झाले ते शिक्षणतज्ज्ञ व कळकळीचे कल कार्यकर्ते म्हणून प्रसिद्ध होते सरोजनींच्या आई वरसा सुंदरी देवी मूळच्या बंगालच्याच त्या बंगालीमध्ये कविता करीत सरोजिनींवर अशा सुसंस्कृत पालकांचे संस्कार लहानपणीच झाले यातून त्याचे कवी घडले आणि लहानपणीच त्यांना कविता रचनाचा छंद जडला व स्फूर्ती मिळाली त्यांचे प्राथमिक शिक्षण घरीच खाजगीरित्या झाले वयाच्या बाराव्या वर्षी त्या मद्रास इलाख्यात मॅट्रिक परीक्षेत पहिल्या आल्या अठराशे ब्याण्णवमध्ये त्यानंतर तीन वर्ष प्रकृती ठीक नसल्यामुळे त्या घरीच राहिल्या निजामांची छात्रवृत्ती घेऊन पुढे त्या इंग्लंडला उच्च शिक्षणासाठी अठराशे पंच्याण्णवमध्ये गेल्या लंडन आणि केब्रिज येथे थोडे शिक्षण घेतल्यानंतर प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळे अर्धवट शिक्षण सोडून इटली पाहून त्या मायदेशी परतल्या पण या वास्तव्यात त्यांचा एडमंड गॉस या इंग्रज साहित्य समीक्षकांशी चांगला परिचय झाला त्यांनी आपल्या काही कविता त्यास दाखविल्या आणि पुढील काव्यलेखनात गॉस यांचे त्या चांगले मार्गदर्शन लाभले द गोल्डन थ्रेशोल्ड एकोणीसशे पाच या त्यांच्या पहिल्या काव्यसंग्रहास गॉसने प्रस्तावना लिहिली आणि हा काव्यसंग्रह त्यावेळच्या क्षेत्रात चांगलाच गाजला त्याला वृत्तपत्रातून यथोचित्त प्रतिसाद मिळाला रवींद्रनाथ टागोरांनीही सरोजिनींचे कौतुक केले विद्यार्थी मित्रांनो सरोजिनी नायडू भारतात परत आल्यानंतर अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यांनी डॉक्टर गोविंदरायजुलू नायडू या निजामच्या संस्थाने विधूर डॉक्टरशी ब्राह्मण समाजाच्या रीतिरिवाजानुसार लग्न केले हा विवाह बंगाल व मद्रास असा आंतरप्रांतीय व आंतरजातीय होता त्यामुळे त्यावेळी तो फार गाजला व तेथूनच सरोजिनीच्या सामाजिक कार्यास सुरुवात झाली त्यांना चार मुले झाली जयसूर्या पंदजा रणधीर आणि लैलामणी रणधीर पुढे हैदराबादच्या राजकीय चळवळीत सुप्रसिद्ध झाला तर पद्धजा बंगालच्या जा राज्यपाल झाल्या सरोजिनी द गोल्डन थ्रे नंतर द बर्थ ऑफ टाइम एकोणीसशे बारा व द ब्रोकन विंग एकोणाशे सतरा हे काव्यसंग्रह प्रसिद्ध केले हिंदी महिलेने सुरेख इंग्रजीत लिहिलेल्या या कविता स्वर माधुर्य राष्ट्रीय दृष्टिकोन प्रेमाचा पुरस्कार आणि क्रांतिकारक राष्ट्रवादी विचार इत्यादी वैशिष्ट्यांनी लोकप्रिय झाल्या पाश्चात्य तसेच पौरात्य देशात त्यास विविध कीर्ती लाभली आणि कवित्री म्हणून त्यांचा नाव लौकिक वाढला भारतीय कोकिळा म्हणून त्यांचा सर्वत्र उल्लेख होऊ लागला मात्र त्यांच्या गीतरचनेचा सूर एलियटच्या नव्या क्रांव्य प्रवासाशी जुळला नाही व ती थांबली लवकरच त्या देशसेवा समाजसेवा इत्यादी गोष्टींकडे वळल्या याचे दुसरेही कारण असे होते की एकोणाविशे नऊ ते एकोणाशे सतराच्या दरम्यान त्यांचा एम ए जी ना गोपाळकृष्ण गोखले रवींद्रनाथ टागोर लोकमान्य टिळक अॅनेबेझेंट सी पी रामस्वामी अय्यर जवाहरलाल नेहरू महात्मा गांधी अशा एक एक श्रेष्ठ आणि ज्येष्ठ व्यक्तींशी त्या निमित्ताने परिचय झाला या व्यक्तीच्या विचार आचारांकडे त्या आकृष्ट झाल्या त्यांनी होमरूल लीगसाठी अनेबेझेंट आणि सी पी रामस्वामी अय्यर यांच्याबरोबर हिंदुस्थान देशांवर दौरा काढला आपल्या भाषणातून त्यांनी तरुणांचे कल्याण श्रम प्रतिष्ठा श्री स्वातंत्र्य व राष्ट्रवाद यांचा पुरस्कार केला गोखल्यांना गुरुस्थानी मानले आणि महात्मा गांधीजीचे नेतृत्व पूर्णतः स्वीकारले हैदराबाद येथील प्लेग साथीत फार परिश्रम घेतले जनतेला सर्वोत्तरी मदत केली त्याबद्दल ते त्यांना कैसर ई हिंद हे सुवर्ण पदक देण्यात आले पण ते त्यांनी जालेनवाला बाग येथील हत्याकांडानंतर ब्रिटिश सरकारला त्याच्या निषेधार्थ परत दिले रोलट कायदा मॉन्टेगो चळवळ साबरमती करार वगैरे विविध त्यांनी काँग्रेसच्या ध्येय प्रचार आणि प्रसार केला मोहिमा काढल्या गांधीजींच्या असकार चळवळीत हिरेरीने भाग घेतला सरोजिनी हिंदू मुसलमान ऐक्य व सिर्यांचे बरोबरीच्या बरोबरीने काम करण्याचे हक्क आणि स्वातंत्र्य हेच आपले जीवनकार्य मानले होमरूळ लीगच्या निमित्ताने त्यांनी देशभर असंख्य व्याख्याने दिली त्यांच्या प्रभावी वक्तृत्वाने गोखल्यांसारखी श्रेष्ठ माणसेही भारावून गेली टिळकांच्या मृत्यूनंतर त्या पूर्णतः गांधीवादी झाल्या आणि पेहराव राहणीमान यात त्यांनी अमूलाग्र बदल केले त्यांनी आपले वास्तव्य हैदराबादमधून मुंबईत हलविले त्या मुंबई महापालिकेत सभासद म्हणून निवडून आल्या त्यांनी पुढे प्रांतिक काँग्रेस अध्यक्षा झाल्या एकोणवीसशे एकवीस मध्ये कानपूर येथील अखिल भारतीय काँग्रेस अधिवेशनाच्या त्या अध्यक्षा म्हणून निवडून आल्या एकोणीसशे पंचवीसला काँग्रेस कार्यकारिणीच्या त्या सभासद झाल्या काँग्रेसच्या सर्व धोरणात त्या हिरेरी भाग घेत कलकत्ता येथे भरलेल्या एकोणविशे सातच्या बंगालच्या फाळणी विरोधी सभेत त्यांनी महत्वाची भूमिका बजावली एकोणविशे आठ मध्ये विधवा विवाह परिषदेत त्यांनी स्त्रियांच्या चळवळीचा पाया घातला आणि तेथूनच त्यांच्या स्त्रीविषयक चळवळीस खरा प्रारंभ झाला विद्यार्थी मित्रांनो सरोजनी नायडू दक्षिण आफ्रिकेच्या दौऱ्यावर तेथील भारतीयांची विचारपूस करण्याकरिता एकोणीसशे तेवीस मध्ये गेल्या त्यांनी तेथील परिस्थितीचे अवलोकन केले पुढे त्या मुंबासा येथील ईस्ट आफ्रिकन इंडियन काँग्रेसच्या अध्यक्षा झाल्या एकोणासशे एकोणतीस ला यावेळी जनरल स्टमस आणि त्यांच्यात खूप वादावादी झाली तत्पूर्वी एकोणासशे अठ्ठावीस मध्ये त्यांनी अमेरिकन जनतेत भारतीय स्वातंत्र्याबद्दल सहानुभूती निर्माण करण्यासाठी सदिच्छा दौरा काढला त्यानंतर त्या गांधींबरोबर लंडनमध्ये गोलमेज परिषदांना हजर राहिल्या महात्मा गांधीजींच्या बरोबर त्यांनी बहुतेक सत्याग्रहात भाग घेतला आणि अनेक वेळा त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला एकोणीसशे तीसच्या मिठाच्या सत्याग्रहात त्यांनी एका महत्वपूर्ण तुकडीचे नेतृत्व केले तर छोडो भारत आंदोलनात एकोणीसशे बेचाळीस मध्ये इतर नेत्यांबरोबर त्यांना कैद झाली त्याची रवानगी आगा खान राजवाड्यात झाली यावेळी आपल्या सहकारी कैद्यांनी त्यांनी मातृवत सेवा केली कस्तुरबा गांधी आणि महादेवभाई देसाई यांच्या मृत्यूने त्यांना धक्का दिला स्वातंत्र्य उत्तर भारतात त्यांना दोन गोष्टींनी मोठा तडाखा बसला पहिली हिंदुस्थानचे पाकिस्तान व भारत ही दोन छकले त्या प्रथम पासून हिंदू मुसलमान ऐक्याचा आणि दुसरी महात्मा गांधीजींचा खून एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये दिल्लीला जी आशियाई राष्ट्रांची परिषद भरली तिचे अध्यक्षस्थान त्यांना देण्यात आले तसेच त्यांची इच्छा नसतानाही त्यांना उत्तर प्रदेशचे राज्यपाल पद घे देण्यात आले पण अल्पावधीचच त्या लखनौ येथे मरण पावल्या सरोजिनीने तीन काव्यसंग्रहांव्यतिरिक्त अनेक स्फुट लेख लिहिले त्यांची व्याख्याने पुस्तक रूपाने प्रसिद्ध झाली आहेत सरोजिनीबाईंचे मन हे हळव्या कवित्रीचे पूर्णार्थाने भावना प्रदान श्रीहृदय होते तथापि राजकारणात त्या एक निस्पृह देशभक्त होत्या आणि राजकारणी व्यक्तीला पोषक असे धाडस दुसऱ्यावर छाप पाडणारे व्यक्तिमत्व आणि प्रभावी संभाषण हे त्याचे विशेष त्यांचा राष्ट्रभिमान जाज्वल होता व देशासाठी सर्व अर्पण करण्याची त्यांची तयारी होती पण याचबरोबर हिंदू मुसलमान ऐक्य इत्यादी गोष्टींचा त्यांनी आयुष्यभर केला आणि अखेरच्या दिवसात त्यांच्या या तत्वांना अपयश आलेले आपल्याला बघायला मिळाले विद्यार्थी मित्रांनो सरोजिनी नायडू या त्या महिलांपैकी एक आहेत ज्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळविण्यासाठी कठोर संघर्ष केला सरोजिनी नायडू इंडिया नाईट नावाने ओळखल्या जातात स्वातंत्र्य सैनिक कवयित्री आणि देशातील पहिला महिला राज्यपाल सरोजिनी नायडू यांनी बालपणात आपली प्रतिभा दाखवली विद्यार्थी मित्रांनो सरोजिनी नायडू यांचा मृत्यू दोन मार्च एकोणाशे एकोणपन्नास रोजी झाला विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आता आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत सरोजिनी नायडू यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेतले तर आता आपण इथे थांबूया तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा रेडिओ एम पी एसी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पावड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी धन्यवाद